Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शासकीय कंत्राटदारांचे कोट्यवधी रुपयांची देयके थकीत असल्याने आज बुलढाणा जिल्हाधिकारी परिसरात कंत्राटदारांनी शांततेत आंदोलन केले. सांगलीतील वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी येथील सरकारी कंत्राटदार हर्षल पाटील यांनी गळफास लावून आत्महत्या केली. त्यानंतर कंत्राटदारांच्या प्रलंबित देयकांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गेल्या दोन वर्षांपासून कंत्राटची कोट्यवधी रुपयांची बिलं दिली जात नसल्याने कंत्राटदार संघटना आणि कंत्राट आक्रमक दिसून येत आहे. दरम्यान बुलढाणा जिल्हा कंत्राटदार संघटनेच्या पदाधिकारी सरकारी कंत्राटदार हर्षल पाटील यांच्या फोटोला श्रद्धांजली वाहून शांततेच्या मार्गाने आंदोलन करत जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी सरकारकडून प्रलंबित देयके देण्याची प्रमुख मागणी बुलढाणा जिल्हा कंत्राटदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. निवेदनात म्हटले आहे की दोन वर्षांपासून केलेल्या कामांचे नियमित देयके मिळत नसून टप्प्याटप्प्याने पाच ते वीस टक्के एवढी रक्कम दिली जाते. एक वर्षापासून अनेक कामांचा एक पैसा मिळालेला नाही. त्यामुळे कंत्राटदार आर्थिक अडचणीत सापडले आहेत. त्यामुळे कामगार मजूर वर्गाला भविष्यात काम देणे कठीण झाले आहे. जिल्ह्यात जवळपास दहा हजार कुटुंबांना रोजगार उपलब्ध होत असून दोन लाख पर्यंतची रोजगार निर्मिती होत असल्याने आर्थिक विकासास मदत होते. आता मात्र बेरोजगारी वाढत आहे. रोजगार निर्मिती करणारा उद्योग म्हणून कंत्राटदारांकडे पाहिले जाते, मात्र तोच आर्थिक अडचणीत सापडला आहे. त्यामुळे कंत्राटदारांची थकीत देयके अदा करावी असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर कंत्राट अर्जुनराव काटे, अभिजित राजपूत यांच्यासह अनेकांची स्वाक्षरी आहे.